नमस्कार मंडळी, आता सध्या उन्हाळा प्रचंड वाढला आहे, प्रचंड गरमी वाढली आहे. अशा वेळी आपल्याला काहीतरी थंड खावेसे प्यावेसे वाटत असते. म्हणूनच आज आपण एक अशी रेसिपी घेऊन आलो आहोत ती आपल्या मनाला पोटाला तर गारवा देईलच, त्याचबरोबर आपल्या जिभेची चव देखील वाढवणार आहे. आज आपण आंबट गोड तिखट चवीचे मस्त असे पेय बनवणार आहोत, जे आपल्या मनाला पोटाला तर गारवा देईल, त्याबरोबर आपल्या जिभेची चव दुप्पटीने वाढवणार आहे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे Aarvi's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आपण आज आपल्या किचनमध्ये कैरीचं चटकदार सरबत बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक तोतापुरी कैरी घेतली आहे. ही कैरी दोनशे ग्रामच्या आसपास आहे. ही अगोदर स्वच्छ धुवून घेतली. सुरीच्या साहाय्याने देठ व कैरीची साल काढून टाकूया. साल पूर्ण काढून झाली आहे. आता आपण या कैरीच्या पातळ फोडी करून घेऊया. इथे बघा, आपल्या ह्या सर्व फोडी तयार आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत. यामुळे आपल्या सरबतला तिखटपणा येणार आहे. तुमच्या घरात जर लहान मुले असतील किंवा तुम्हाला तिखट सरबत नको असेल तर मिरची घेऊ नका. आता या मिरच्यांचे तुकडे करून घेऊया. यामध्ये आठ ते दहा पुदिन्याची पाने घेतली आहेत. पुदिन्याच्या सेवनाने आपली पचनक्रिया सुधारते. खूप फायदे आहेत याचे. सरबतमध्ये त्याचा वापर केल्यास सरबताची चव खूप वाढते. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात ओतूया. इथे मी पन्नास ग्राम सेंद्रिय गूळ घेतला आहे. बर्फाचे तुकडे टाकले आहेत, चवीपुरतं मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकून छान पेस्ट बनवून घेऊया. इथे बघू शकता आपली पेस्ट म्हणजेच हा पल्प तयार झाला आहे. सरबत बनवताना आपण एका ग्लासामध्ये हा पल्प घेताना छोटे चमचे घेतले तर चार ते पाच चमचे हा पल्प टाकायचा आणि मोठा चमचा घेतला तर दोन ते तीन चमचे टाकायचा आणि त्यामध्ये बर्फ, पाणी आणि चाट मसाला टाकून छान सरबत बनवायचा. हा पल्प बनवून आपण फ्रीझरमध्ये आठ ते दहा दिवस साठवून ठेवू शकतो. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.